तालुका आमगाव, जिल्हा गोंदिया, राज्य महाराष्ट्र, भारत देशाचा सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला, या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला, या पर्यावरणाला माझ्यापासून कोणतीही हानी होणार नाही याची दक्षता घेईन. वसुंधरा मातेने मला भरभरून दिले आहे. वृक्ष आपला श्वास आणि आपल्या भविष्याचा आधार आहे. या अभियानात मी अंतकरणापासून सहभागी होत आहे व इतरांना सहभागी होण्यास प्रवृत्त करेन. जास्तीत जास्त झाडे लावून या गावाला, या वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन. वृक्षारोपणानंतर संरक्षण, पाणी पुरवठा, संगोपन, देखभाल इत्यादी जबाबदारी घेण्याची मी शपथ घेते. मी गावाला, देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन. एकंदरीत माझी वसुंधरा अभियानाची ही मोहीम निरंतरपणे सुरू ठेवण्याचा दृढ संकल्प करते.
नमस्कार मित्रांनो, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भजियापार, 25 ऑगस्ट 2024 सकाळी 11 वाजता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा भजियापार येथे प्रति व्यक्ती एक झाड व शासन निर्णयाप्रमाणे माँ के नाम एक पेड़ वृक्ष लागवड कार्यक्रम आयोजित केले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य हनवतराव वट्टी, कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक माजी सैनिक रमेशजी रहांगडाले, खेमेंद्रजी रिनाईत, ग्रामपंचायत सरपंच बुराईटोला, पियुषजी झा, तालुका उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट, प्रमुख अतिथी रुक्मिणी ठाकरे, सरपंच ग्रामपंचायत भजियापार, धनपालजी ठाकरे, पोलीस पाटील, ओमलालजी गौतम, तंटामुक्ती अध्यक्ष, विठ्ठल प्रसाद ठाकरे, महाराष्ट्र पोलीस क्राईम ब्रांच, तुकडोजी रहांगडाले, महात्मा गांधी तंटामुक्ती समिती माजी अध्यक्ष, सोबीलाल तुरकर, माजी सरपंच, तसेच देवेंद्र रहांगडाले, उपसरपंच ग्रामपंचायत भजियापार, तसेच माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष, माजी सरपंच, माजी उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य उपस्थित होते.
पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान हे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिनांक 2 ऑक्टोबर 2020 पासून राबविण्यात सुरुवात झाली होती. ग्रामपंचायत भजियापारने प्रतियोगितामध्ये भाग घेतले असता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा बनवण्याचा संकल्प नवनिर्वाचित शाळा व्यवस्थापन समिती भजियापारने संकल्प हाती घेऊन ग्रीन शाळा बनवण्याचे सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने ठरविले व वृक्ष लागवड करण्यात आले. तर जाणून घेऊया कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचे प्रतिक्रिया.
आपण जो कार्यक्रम ह्या ठिकाणी घेतलेला आहात, खऱ्या अर्थाने ह्या कार्यक्रमाचे फार महत्त्व आहे. आपल्या पुढच्या वाटचालीच्या दृष्टिकोनातून आपल्याला काय आवश्यक आहे या संदर्भातून या कार्यक्रमाचे नेमकं आपण ह्या ठिकाणी आयोजन केलेले आहात. जरी आम्हाला हा उद्देश जरी कळतोय तर त्याच्या उद्देशाची पूर्तता सुद्धा आम्हाला करता येतोय. आम्हाला जरी उद्देश कळलं नसतं तर पूर्तता करता आलं नसतं. म्हणून उद्देश आपण साधण्याचं नेमकं काम केलेलं आहात. मला आपल्यावर संपूर्ण विश्वास आहे की पुढच्या भविष्यात जी उपयोगी म्हणजे व्यवस्था असेल ते व्यवस्था आपण राखण्याचे नेमकं काम करत आहात आणि करणार ही मला सुद्धा आपल्यावर विश्वास आहे. मित्रांनो, झाड म्हटलं, झाडाच्या संदर्भात सर्वांनी सांगितलं, त्यावर मी दोन उदाहरण देऊन ते संपवणार आहे. परंतु झाड लावत असताना त्याच्या जोपासनेवर बी आपण सर्व काही बोलले. आपण गावकरी आहात, गावकऱ्यांनी खऱ्या अर्थाने एक समन्वयाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक बाब पुढे नेण्याचे जरी काम केलं तर कुठेही आपण मागे राहू शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी एक मनात विचार धरायचा आहे की माझ्या गावातील व्यक्ती हा सुदृढ राहावं, माझ्या गावातील व्यक्तीला कोणतीही कमी भासू नये याची जरी तुम्ही काळजी केली, येणारा भविष्य माझ्या सुद्धा त्या कमी करिता कुठंतरी आम्हाला कोसू नये याची जरी तुम्ही चिंता केली तर खऱ्या अर्थाने आपण आपल्या गावाच्या सौंदर्यीकरण किंवा गावाची जे पुढची जी आवश्यकता आहे हे पूर्ण करू शकता, अन्यथा करू शकता येणार नाही. ह्या अनुषंगाने मी एक उदाहरण देऊ इच्छितो. माझ्याकडे जास्ती वेळ नसल्यामुळे मला शासकीय कार्यक्रमात जायचं आहे. उदाहरण मी आपल्या गावावरून देत आहे की जंगल कसे पाळायचं, झाडं कसे लावायचं. त्या अनुषंगाने माझ्या गावाने एक चांगली सुरुवात केलेली होती. त्याचा तुम्हाला आउटपुटही सांगणार, त्याची इन्कम सांगणार, तेव्हा तुम्हाला खऱ्या अर्थाने कळेल की खऱ्या अर्थाने गाव काय करू शकतोय. आपलाही एक असं काळ होता की त्या वेळेला आमच्याकडे सुद्धा एक जंगल नव्हतं किंवा झाडे नव्हते. त्या झाडं जरी एखादं कुठं एका म्हणजे छोटं झाड असेल त्यालाही कापून नेण्याचे काम लोक करायचे. आम्ही गावचे संपूर्ण लोक विचार केला की आम्ही ह्या जंगलाला पालायचं म्हणजे पालायचं, मग कशा पद्धतीने करायचं, कोण आमच्या विरोधात जाणार त्याची आम्ही काही पर्वा न करताना आम्ही एक निर्णय घेतला. गावामध्ये एक ग्राम सुधार समिती गठीत केली आणि ग्राम सुधार समिती गठीत करून त्या जंगलाचे जोपासन करणे सुरू केले. मग त्या जंगलाला बघेल कोण याची चिंता झाली. मग आम्ही गावकऱ्यांनी विचार केला की जे प्रमुख जरी गावकरी पूर्ण देत नसतील तरी प्रमुख लोक जे ज्यांच्याकडे थोडीशी संपत्ती आहे किंवा जे कोणी 2 रुपया देऊ शकतात अशा लोकांनी पैसा गोळा करायचा आणि त्या अनुषंगाने एक परिचर त्या ठिकाणी चपराशी पालण्याचे काम केलं.
आणि त्या चपराशाला आम्ही प्रत्येक महिन्याला त्याला जो काही आम्हाला द्यायचा त्याच्या हिशोबाने ते आम्ही त्याला द्यायचं. आणि तो चपराशी प्रत्यक्ष दिवसभर जंगलात फिरायचा. म्हणजे एक साधीशी डगाल जरी काटली, ती एक साधीशी डगाले ज्या व्यक्तीने काटून आणले त्याचा आम्ही 500 रुपये फाईन करायचं. आणि त्या 500 रुपये फाईनमुळे जेवढ्याही लोकांनी जरी कापलेला असेल तो 500 रुपये आमच्या समितीत यायचा. असा जरी होते होते प्रसंग आला, काही लोकांना कळला, झाडं कापणेच बंद केले. आणि ज्या वेळेला झाडं कापणे बंद झाले तर आमचं जंगल कायमचं झालं. कायमचं झाल्यानंतर मी त्याच्यानंतरच्या सांगतोय की आज त्या जंगलातील उत्पन्न काय आहे की आमच्या इथले काही गोरगरीब जास्ती लोक आमचे कुठं बाहेर जात नाही कंपनीला.
सर्व मार्गदर्शकांनी मूल्यवान मार्गदर्शन करून झाडाची रक्षा करण्याची शपथ घेतली व राखीचे बंधन बांधण्यात आले. बातमी संकलन तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज. मित्रांनो, आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार.